शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सौ गायत्री लचके, मुख्य संपादिका. डॉक्टर पारुल सुनील महेंद्रू नेहमीच सामाजिक कार्यात मदत करण्यासाठी अग्रेसर असतात आणि समाजातील समस्या सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. याचेच उदाहरण म्हणजे हल्लीच संपन्न झालेला प्रेरणा फाउंडेशनचा वर्धापन दिनाचा सोहळा. या कार्यक्रमात डॉक्टर पारुल सुनील महेंद्रू यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले गेले होते. परंतु या संधीचा सामाजिक कार्यासाठी उपयोग करून घेण्याचा निर्णय डॉक्टर पारुल सुनील महेंद्रू यांनी घेतला आणि या कार्यक्रमाअंतर्गत सत्कर्म बालकाश्रम बदलापूर येथील अनाथ मुलांसाठी मोफत आरोग्य शिबिरचे आयोजन करण्याचा निर्णय डॉक्टर पारुल यांनी घेतला. याबाबत त्यांनी प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका माननीय प्रेरणा कुलकर्णी यांच्यासमोर मांडला आणि त्यांनी तो स्वीकारला. याच प्रेरणा फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनाच्या प्रसंगी डॉक्टर पारुल सुनील महेंद्रू यांनी सत्कर्म बालकाश्रम बदलापूर येथील अनाथ मुलांसाठी फिजिओथेरपिस्ट चे मोफत आरोग्य शिबिरचे आयोजन केले आणि तेथील सर्व अनाथ मुलांना तसेच उपस्थित सर्व महिला पुरुष वर्गांना या शिबिराचा लाभ करून दिला. या शिबिराच्या अंतर्गत सत्कर्म बालकाश्रमातील सर्व अनाथ मुलांसाठी मोफत उपचार झाले आणि या शिबिरासाठी डॉक्टर पारुल सुनील महेंद्रू यांच्यासोबत डॉक्टर राहत शेख, न्यूरोथेरपिस्ट, भारती कदम, समाजसेविका यांचे मोलाचे योगदान मिळाले. या सर्वांच्या प्रयत्नामुळे हे मोफत आरोग्य शिबिर उत्तमरित्याने संपन्न झाले. सर्वात मुख्य महत्त्वाचे म्हणजे आश्रमातील मुलांना तर या शिबिराचा खूपच फायदा झाला आणि त्या व्यतिरिक्त कार्यक्रमासाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीलाही या शिबिराचा लाभ घेता आला. आणि यासाठी प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष प्रेरणाताई कुलकर्णी यांनी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर पारुल यांचा तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचा यथोचित सन्मान व सत्कार केला. आणि या शिबिराचे आयोजन इतक्या उत्तमरित्या झाल्याबद्दल तिथे उपस्थित सर्वांकडून डॉक्टर पारुल यांचे कौतुक झाले. खरं तर समाजासाठी डॉक्टर पारुल सारख्या आणखी समाजसेवकांची नितांत गरज आहे, जेणेकरून समाजातील प्रश्न सुटण्यासाठी मदत होईल. आणि अशा अनेक समाजकार्यांसाठी डॉक्टर पारुल सुनील महेंद्रू यांचे कौतुक होत असते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सौ गायत्री लचके, मुख्य संपादिका.